नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाचा पडदा नुकताच खाली आला आणि अधिवेशन संपताच राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चांचा धुरळा उडाला. विधिमंडळाच्या कामकाजापेक्षा अधिवेशनाच्या साईड इफेक्ट्समुळेच अधिक गाजणारं नागपूरचे हिवाळी अधिवेशन यंदाही त्याचा अपवाद ठरले नाही. अधिवेशन संपण्याच्या टप्प्यावर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या एका विधानानं संपूर्ण Maharashtra च्या राजकारणात खळबळ उडवली. येणाऱ्या महिनाभरात दिल्लीत मोठ्या राजकीय घडामोडी घडतील आणि Maharashtra तील एक मराठी माणूस देशाचा पंतप्रधान बनेल असा दावा पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. या विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. पंतप्रधान पदासारख्या देशातील सर्वोच्च पदाबाबत इतक्या ठामपणे भाष्य करणं म्हणजे हातात काही ठोस माहिती असल्याशिवाय असं विधान येणं शक्य नाही, अशी चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू झाली. यातच महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेनंही यावरून विधान केल्याने याला आणखीन महत्त्व प्राप्त झालं. नेमकं शिवसेनेनं काय वक्तव्य केलं आणि त्यावरून कशी चर्चा सुरू झाली याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय Maharashtra. तर मंडळी, नागपूरचं हिवाळी अधिवेशन हे नेहमीच राज्यासाठी धक्कादायक राजकीय घटनांचं साक्षीदार राहिलं आहे. सत्ता उलथापालथी असोत, मोठी घोषणाबाजी असो किंवा मग अंतर्गत कुरघोड्या, नागपूर अधिवेशनानंतरच अनेकदा राज्याच्या राजकारणाची दिशा बदललेली दिसून आलेली आहे. अशा पार्श्वभूमीवर पृथ्वीराज चव्हाण यांनी टाकलेला हा राजकीय बॉम्ब खरा आहे की फुसका हे स्पष्ट होण्यासाठी आता काही काळ वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान या विधानावर प्रतिक्रिया देताना राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण देत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास व्यक्त केला. मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगतीपथावर असून त्यांचं नेतृत्व मजबूत आणि स्थिर आहे. तेच पुढील काळातही देशाचे पंतप्रधान राहतील असं स्पष्ट मत फडणवीस यांनी मांडलं. मात्र या स्पष्टीकरणानंतरही चर्चांचा वेग काही कमी झाला नाही. याउलट महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेकडून आलेल्या एका वक्तव्यामुळे या चर्चेला नवीन वळण मिळालं. शिवसेनेचे आमदार आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी थेट देवेंद्र फडणवीस देशाचे पंतप्रधान होऊ शकतात का असा प्रश्न उपस्थित करत राजकीय वातावरण अधिक तापवलं. फडणवीस ज्या पद्धतीने राज्याचं नेतृत्व करत आहेत ते पाहता Maharashtra तील मराठी व्यक्ती पंतप्रधान होणार हा दावा केवळ अंदाजावर आधारित असू शकत नाही, असं सूचक वक्तव्य सत्तार यांनी केलं. पृथ्वीराज चव्हाण यांनी Maharashtra तील एक मराठी व्यक्ती देशाचा पंतप्रधान होईल असं विधान केलं आणि त्याचवेळी देवेंद्र फडणवीस यांचं नाव चर्चेत येणं हा योगायोग आहे की नियोजनबद्ध राजकीय खेळी असा प्रश्नही उपस्थित होत आहे.
फडणवीस यांच्याविषयी Maharashtra तून दुसरं कोणतं नाव सध्या राष्ट्रीय पातळीवर इतक्या ताकदीनं पुढे येऊ शकतं याबाबतही राजकीय विश्लेषकांमध्ये एकमत दिसून येत नाहीये. अब्दुल सत्तार यांचा राजकीय प्रवास आणि त्यांची पार्श्वभूमी पाहता त्यांचं हे वक्तव्य अधिक महत्त्वाचं ठरतं. सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार असलेल्या सत्तार यांचे पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी संबंध कधीच सौदार्याचे राहिले नाहीत. काँग्रेसमध्ये असताना मराठवाड्याच्या प्रचारासाठी वेळ दिला नाही असा आरोप सत्तार यांनी चव्हाण यांच्यावर केला होता. त्यामुळे आज त्याच पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधानाचा आधार घेत सत्तार फडणवीसांचं नाव पुढे करत आहेत, यामागे राजकीय गणित दडलेलं असल्याचंही बोलल्या जात आहे. सत्तार यांनी फडणवीस यांचं कौतुक जरी केलं असलं तरी त्यांच्या वक्तव्यामागे वैयक्तिक राजकीय वेदना आणि स्वार्थही असल्याची शक्यता नाकारता येत नाही. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री असलेले अब्दुल सत्तार शिवसेनेतील फाटाफुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्या गटात सामील झाले होते. शिंदे यांच्या बंडात साथ दिल्याचं बक्षीस म्हणून त्यांना कॅबिनेट मंत्रिपद सुद्धा मिळालं होतं आणि कृषीसारखे महत्त्वाचं खातं त्यांच्या वाटेला आलं होतं. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय समीकरण बदलली. भाजपा सर्वाधिक आमदारांसह राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला आणि मुख्यमंत्रीपदाची माळ पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात पडली. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस यांनी मंत्रिमंडळाची रचना करताना शिंदे गटातील काही वादग्रस्त मंत्र्यांना बाजूला सारलं. या यादीत अब्दुल सत्तार यांचं नाव आघाडीवर होतं. मंत्रिमंडळातून वगळलं जाणं ही बाब सत्तार यांच्या जिव्हारी लागलेली असल्याचं राजकीय वर्तुळात बोलल्या जात आहे. सत्तेच्या शिखरावरून थेट बाहेर फेकलं जाण्याची खंत त्यांच्या वक्तव्यातून वारंवार जाणवते. त्यामुळेच पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधानाचा आधार घेत देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीत पाठवण्याची सुप्त इच्छा त्यांनी अप्रत्यक्षपणे व्यक्त केली आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी दिल्ली दौऱ्यात केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतल्यानंतर या चर्चेला आणखी उधाण आलं. या भेटीनंतर Maharashtra तून एक मराठी व्यक्ती लवकरच दिल्लीत पंतप्रधान होणार का, अशा चर्चा पुन्हा जोर धरू लागल्या. त्यातच वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी राज्यात मुख्यमंत्री बदलणार असल्याचा दावा केल्याने राजकीय वर्तुळ अधिकच तापलं. एकीकडे विरोधकांकडून सातत्याने मुख्यमंत्री पदाच्या चर्चा रंगवल्या जात आहेत, तर दुसरीकडे महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या शिंदे गटातूनच देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीत पाठवण्याच्या शक्यतेवर भाष्य केलं जात आहे. यामुळे एक विचित्र राजकीय चित्र निर्माण झालंय. सत्ताधारी युतीतील घटक पक्ष आणि विरोधक दोघंही फडणवीस यांचे भवितव्य दिल्लीशी जोडताना दिसतायत.
एकूणच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनानंतर राज्याच्या राजकारणात अनिश्चिततेचं वातावरण निर्माण झालंय. पृथ्वीराज चव्हाण यांचा दावा, अब्दुल सत्तार यांचं वक्तव्य, एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा आणि प्रकाश आंबेडकर यांचं भाकीत या सगळ्या घडामोडी एकमेकांशी जोडल्या जात आहेत. खरोखरच Maharashtra तून एक मराठी माणूस देशाचा पंतप्रधान होणार का, की हा सगळा राजकीय दबाव तंत्रांचा भाग आहे, हे येणारा काळच ठरवेल. मात्र सध्या तरी देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीत पाठवण्याची घाई अनेकांच्या मनात असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांना केंद्रात पाठवण्याची इतकी घाई का? मराठी माणूस पंतप्रधान या चर्चेला एवढा वाव का दिला जातोय? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय Maharashtra.